नदीने तयार केलेले भूरूप यावरती आपण अगोदर एक लेक्चर यूट्यूबला टाकलेलंच आहे, तर त्याच्यानंतर याचा पार्ट टू आहे. नदीने तयार केलेले भूरूप जे आहेत, तर आपण पाहिलं की नदीच्या तीन अवस्था आहेत, युवावस्था, त्याच्यानंतर प्रौढावस्था आणि त्याच्यानंतर वृद्धावस्था. नदी आपल्या आयुष्यामध्ये तीन अवस्थेमधून जाते. युवा अवस्थेमध्ये कोणते भूरूप तयार होतात, तर याच्या अगोदरचा व्हिडिओ परवाचा जो आहे तर तो बघून घ्यायचा आहे. आता आपण वेळ न घेता प्रौढावस्थेमध्ये ह्या तिन्ही अवस्था कोणत्या शास्त्रज्ञांनी सांगितल्यात, तर विलियम मॉरिस डेव्हिस नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत, अमेरिकन भूगोलाचे जनक, फादर ऑफ अमेरिकन जॉग्राफी, तर त्यांनी ह्या तिन्ही अवस्था सांगितलेल्या आहेत. आज आपल्याला बघायचे प्रौढावस्थेमध्ये. प्रौढावस्थेमध्ये नदी कोणते लँडफॉर्म तयार करते, नदी कोणते भूरूप तयार करते. अगदी जे अतिसंभाव्य प्रश्न आहेत, अतिसंभाव्य जे कंटेन आहे भूगोलाचं, तर त्यावरतीच आपण इथे चर्चा करतोय राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून, कंबाईनच्या दृष्टिकोनातून. तर हे राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे प्राकृतिक भूगोल. तर मग यामध्ये तुम्हाला इथे एक लँडफॉर्म तयार झालेलं दिसतंय, तर हे नदीच्या प्रौढावस्थेमध्ये तयार होतंय असं लँडफॉर्म. तर एवढं सुंदर असं लँडफॉर्म युवावस्थेमध्ये होणार नाही, कारण युवावस्था खूप डोंगरामध्ये सुरू होते, खूप उंचीवरती सुरू होते, डोंगरात उंचीवर सुरू होते. उदाहरणार्थ तापी नदी आहे, तिचा उगम कुठे होतो, तर सातपुडा पर्वतात मुलताई येथे. तापी नदीचा उगम कुठे होतो, तर सातपुडा पर्वतात मुलताईला. मुलताई हे उंच ठिकाण आहे, तर मग उंच ठिकाणी या ठिकाणी नदी उगम होते. मग तिथे जे लँडफॉर्म तयार होणार आहेत ते युवा अवस्थेमध्ये. त्या ठिकाणी नदीच्या पाण्यामध्ये जे पोटेन्शियल आहे, जी स्थितीज ऊर्जा आहे, तर ती ऊर्जा त्या ठिकाणी ते खनन कार्य करत असते, अपक्षरण करण्याचं काम करत असते. तर हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मग या ठिकाणी प्रौढ अवस्थेमध्ये आल्यावर नदी थोडी सायलेंट होणार आहे, मैदानी प्रदेशात आलेली आहे इथे. तर उत्तर प्रदेशामध्ये गंगा नदी जी आहे तर ही अशी मैदानी प्रदेशामध्ये येते, ज्या ठिकाणी डोंगर नाही तर डोंगर उंचावरून ती खाली आलेली आहे आणि मग इथे हे लँडफॉर्म तयार झालेलं आहे. या लँडफॉर्मला काय म्हणतात, तर ऑक्सबो लेक. याच्या नावातच याची कन्सेप्ट आहे, ऑक्सबो लेक. ऑक्सबो लेक म्हणजेच ऑक्स म्हणजेच काय, बैल. तर बैलाच्या बैलाच्या पायाचा आकार जो आहे त्याचा ऑक्सबो लेक, बैलाच्या पायाचा जो आकार आहे तर तशा प्रकारचा आकार इथे नागमोडी वळणाचं एक लँडफॉर्म इथे तयार झालेला आहे. तर काय होतं की नदीला तिच्या वाहत असताना मध्येच नदीला काहीतरी अडथळा आला इथे, मग ती अडथळा पार करून इथे अशी नागमोडी गेलेली आहे.
आणि जेव्हा पाण्याचा फ्लो वाढतो, इकडून पूर येतोय समजा, आता हिमालयातल्या नद्यांना पूर येतात, उन्हाळ्यामध्येच पूर येतात. पूर आल्यावरती हे या ठिकाणी कट होणार आहे, म्हणजे नदी अशी सरळच इथला जो छोटीशी जमीन आहे याला क्रॉस करून याच्यावरतच वाहत जाणार आहे, अशी सरळ वाहत जाणार. मग हे जे नागमोडी वळण तयार झालेलं आहे हे जशाला तसंच राहणार आहे. यालाच ऑक्सबो लेक म्हणायचं. बैलाच्या जो नाळ, बैलाचा जो पायाचा आकार असतो, त्याच्या पायाचा जो ऑक्सबो जो असतो खालचा, तर त्या पद्धतीनं नागमोडी वळण तयार होणार आहे. तर यालाच काय म्हटलं जातंय, तर नागमोडी वळण जे तयार झाले तर यालाच नदीचं नागमोडी वळण असे म्हटलं जातं किंवा नालाकृती सरोवर असे म्हटलं जातं. नालाकृती सरोवर असे दोन प्रकारचे लँडफॉर्म आहेत ते. तर हे लँडफॉर्म नदीच्या कोणत्या अवस्थेमध्ये तयार होतात असं विचारतील तर नदीच्या प्रौढ अवस्थेमध्ये हे लँडफॉर्म तयार होतं. तर नदीच्या प्रौढ अवस्थेमध्ये काय तयार होतं, तर नागमोडी वळणं तयार होतात आणि त्याच्यानंतर ऑक्सबो लेक पण तयार होतात. ऑक्सबो लेक म्हणजेच याला चंद्राकृती सरोवर सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्हाला कधी कधी असं विचारतील चंद्राकृती सरोवर हे काय आहे. चंद्रा म्हणले की तुम्हाला ती चंद्रा आठवते गाण्यामधली, तर ती चंद्रा नाही, हे चंद्राच्या आकाराचे चंद्राकृती सरोवर आहेत. नदीच्या कोणत्या अवस्थेमध्ये तयार होतात, तर हे नदीच्या मधल्या अवस्थेमध्ये, प्रौढ अवस्थेमध्ये तयार होणारे हे लँडफॉर्म आहेत. तर हे लक्षात ठेवायचं. युवा अवस्थेमध्ये काय तयार होतं, तर याच्या अगोदरच आपण बघितलंय धबधबा तयार होतो. युवा अवस्थेमध्ये काय तयार होतं, रॅपिड्स म्हणजे धावत्या तयार होतात. व्ही आकाराची दरी तयार होते, नदी व्ही आकाराची दरी तयार करते, धावत्या तयार करते, रॅपिड्स तयार करते, धबधबे तयार करतात. मग धबधब्याचे वेगवेगळे प्रकार पडतात. धावता म्हणजे धबधबा, सरकता धबधबा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय, व्ही आकाराची दरी या ठिकाणी तयार करते. त्यानंतर आपण रांजण खळगे बघितले होते, तर रांजण खळगे नदी या ठिकाणी तयार करते. त्याच्यानंतर नदीची पुढची अवस्था जी आहे तर ती वृद्धावस्था. वृद्धावस्थेमध्ये कोणते लँडफॉर्म नदी तयार करते ते आपण पाह पाहूया. नदीची वृद्धावस्था जी आहे तर त्यामध्ये हे आपल्या समोर दिसणारं लँडफॉर्म आहे. अर्थातच तुम्हाला चित्र बघितलं कीच कळालं कळालेलंच असणार आहे. तर हा काय आहे, त्रिभुज प्रदेश. आणि जगातला सगळ्यात मोठा त्रिभुज प्रदेश कोणत्या नदीने तयार केलेला आहे, तर जगातला सगळ्यात मोठा त्रिभुज प्रदेश त्याचं नाव आहे सुंदरबन.
तर सुंदरबन त्रिभुज प्रदेश आपल्यासमोर दिसत आहे. ॲक्च्युअल इमेज आहे त्याची, वरतून सॅटेलाइटनं घेतलेली इमेज आहे. तर मग या हा जो छोटासा व्हिडिओ आहे किंवा हे बनवायला बरीचशी मेहनत लागते आम्हाला. तर मग हे सगळ्या इमेजेस काढणे, त्या क्रॉप करून त्याच्यामध्ये एडिट करणे वगैरे असा बराचसा वेळ लागतो. पंधरा मिनिटाच्या लेक्चर लेक्चरला पुढे तासभर काम करावं लागतं. तर हा जो त्रिभुज प्रदेश आहे तो हा गंगा नदीचा आहे. या त्रिभुज प्रदेशाला सुंदरबन त्रिभुज प्रदेश म्हणतात. जो हा भारत आणि बांगलादेश दोन्हीकडे पसरलेला आहे. दुर्दैवाने मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की साठ टक्के हा त्रिभुज प्रदेश बांगलादेशात गेलाय, आपल्या भारतामध्ये चाळीस टक्केच आहे. तर चाळीस टक्केच त्रिभुज प्रदेश आहे. तर चाळीस आणि साठ असं शंभर टक्के त्रिभुज प्रदेश. आणि या ठिकाणी खूप मोठी जैवविविधता पण बघायला मिळते, बायोडायव्हर्सिटी ही पण बघायला, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी वगैरे. आणि त्याच्यानंतर पट्टेदार वाघ जे असतात, तर अंगावर पट्टे असणारे वाघ जे आहेत तर टायगर, तर ते या ठिकाणीच बघायला मिळतात. तर हा त्रिभुज प्रदेश नदी कोणत्या अवस्थेमध्ये तयार करतं असं आपल्याला विचारलं जाईल. तर नदी हा त्रिभुज प्रदेश वृद्धावस्थेमध्ये तयार करते, कारण वृद्धावस्थेमध्ये नदी इकडे ब्ल्यू दिसते, समुद्राला मिळते. समुद्राला मिळत असताना तिचा वेग अत्यंत कमी होतो आणि मग कमी झाल्यामुळे मागून येणारा जो गाळ वगैरे आहे तर तिच्या मुखाजवळ वगैरे साठतो. मग नदी अनेक ब्रँचेसनं या ठिकाणी समुद्राला मिळते. मग त्यामधली सगळ्यात मोठी ब्रँच जर पाहिली गंगा नदीची तर हुगळी. म्हणजे त्या नदीमधूनच काही फाटे फुटतात आणि एक वेगळी नदीच तयार होते. तर हुगळी नावाची ही नदी नसून वितरिका आहे. तिला मराठीमध्ये काय म्हणायचं? वितरिका. तर हुगळी ही वितरिका आहे जिच्या काठावरती कोलकाता नावाचं शहर आहे. तर कोलकात्याला हुगळी जी नदी येते ती नदी नदी म्हणून उगम झाली नाही, तर गंगा नदीमधलाच एक ब्रँच आहे, एक फाटा फुटलेला आहे. फाटा का बरं फुटला? कारण नदी समुद्राजवळ जाताना खूप स्लो वाहते आणि मागून येणारा गाळ तिच्या मुखाच्या जवळपासच कुठेतरी अडकलेला असतो. त्याच्यामुळं नदीतलं पाणी जाण्यासाठी कुठेतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. मग मार्ग काढतानाच अशा ब्रँच तयार होतात. तर मग गंगा नदीचा त्रिभुज प्रदेश आपल्याला या ठिकाणी समोर दिसतोय. या त्रिभुज प्रदेशाचे पण प्रकार पडतात. धनुष्याकृती त्रिभुज प्रदेश आहे, भग्नाकार त्रिभुज प्रदेश आहे, पक्षाच्या पायाचा आकाराचा त्रिभुज प्रदेश आहे. तर असे त्रिभुज प्रदेशाचे प्रकार पण पडतात. तर मग तुम्हाला विचारतील गंगा नदीचा त्रिभुज प्रदेश कोणत्या प्रकारचा आहे, तर हे तुम्ही स्वतः सर्च करायचे, शोधायचे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी सर्च करायला सांगितले. सर्च केलेली जी गोष्ट आहे तर तुम्ही स्वतः सर्च केल्यानंतर ते विसरत नाही.
तर मग तुम्हाला असाही प्रश्न येतील की नदी वृद्धावस्थेमध्ये कोणतं लँडफॉर्म तयार करते, तर त्रिभुज प्रदेश, ज्याला इंग्रजीमध्ये डेल्टा असं म्हटलं जातं. तर मग सुंदरी नावाच्या ज्या वनस्पती आहेत, तर झाडं जे आहेत तर इथे जास्त आहेत म्हणून त्याला सुंदरबन असं नाव देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे नदीने तयार केलेले लँडफॉर्म आपण दोन व्हिडिओमध्ये सगळे पाहिलेले आहेत. आणि मग त्याचं पी डी एफ हवं असेल तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि व्हॉट्सअपच्या व्हॉट्सअपची लिंक दिली तिथे आणि टेलिग्रामची लिंक दिली, तिथून जॉईन व्हा. नंतर तुम्हाला याचं पी डी एफ प्रोव्हाइड केलं जाईल. हमखास यावरती प्रश्न येणारच आहे. आणि कंबाईनच्या मुलांना मग या टाईपचे प्रश्न येतील, सुंदरबन, त्रिभुज प्रदेश वगैरे, किंवा हुगळी नदीच्या काठावर कोणतं शहर आहे. तर दोन्ही विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर थोडा ब्रॉड व्ह्यू ठेवला तुम्ही, राज्यसेवेच्या अँगलनं अभ्यास केला की मग कंबाईनचा निकाल तुमचा येतोच. तर धन्यवाद मित्रांनो.